नमस्कार, Dainik Capture News मध्ये आपला स्वागत आहे. चर्चच्या विविध मागणी करिता rpi आठवले गटाचा पालिका एम पश्चिम कार्यालयावर मोर्चा. चर्चला त्वरित मान्यता देण्यात यावी, तसेच चर्चची मान्यता रद्द करणाऱ्या विकासक व पालिका अधिकारी यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी या मागणी करिता rpi आठवले गटाच्या वतीने चेंबूर पालिका एम पश्चिम कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता.
अ, काय सांगणार आहे आता महानगरपालिका अधिकाऱ्यांसंग तुमची बैठक झाली आहे, काय निर्णय घेतलाय, काय सांगणार?
खऱ्या अर्थाने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या चर्चच्या सन् सन्मानार्थ महानगरपालिकेवर काढलेला जो मोर्चा आज पहिला पडाव खऱ्या अर्थाने पार झालेला आहे. खऱ्या अर्थाने पहिला पडाव पार झालेला आहे. एक सीडी आज चढलो आहे. महानगरपालिकेने हे मान्य केलेलं आहे. हा मोठे साहेब असतील, सागर साहेब असतील, संतोष निकाळजे साहेब असतील, ह्या शिष्टमंडळाने संपूर्ण तयारी दर्शवलेली आहे की आपल्याला रेकॉर्डवरती घेणं आणि पजेशन आपलं आहे हे सिद्ध करण्याची खऱ्या अर्थाने चर्चची आज पहिली मागणी मान्य झाली असं म्हणायला काही हरकत नाही.
पुढे पुढे कसा फॉलोअप तुम्ही करणार याच्या पुढे? कारण आधी पहिलं नाही म्हणत होते काय, आज ते थोडंसं तरी तयार झाले. पुढे काय कसं तुम्ही?
यालाच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा झटका म्हणतात. कारण जेव्हा हा जेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दणका पडतो, नाही म्हणणाऱ्याला सुद्धा हो म्हणावं लागतं आणि आज तशी सुरुवात झाली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी पुन्हा सांगतो आणि मी वारंवार सांगत असतो, जोपर्यंत ही चर्चची समस्या पूर्णपणे शांत होत नाही, यांना चर्च मिळत नाही, तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गप्प बसणार नाहीत.
चर्च के सम्मान में,
मैदान में,
चर्च के सम्मान में।
नगरपालिकाच्या अधिकाऱ्यांसंग बैठक झाली आहे, तर काय काय पूर्ण अ, फैसला झाला?
नाही, एकतर काय आहे की ह्यांचा जो लढा आहे तो गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा होता आणि त्या ठिकाणी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून ते चर्च होतं. ही तिसरी पिढी त्यांची आता चर्चमध्ये जाते आणि त्या ठिकाणी एक असं वातावरण झालं होतं की ह्यांचा त्या चर्चवरती अधिकारच नाही आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचं पंचेचाळीस वर्षापासून तिथे पजेशन आहे आणि त्या व्यक्तीला हे महानगरपालिका नाकारत होतं. पण आज ज्या वेळेला आम्ही सर्व कागदपत्र दाखवले आणि आज ज्या वेळेला आम्ही त्यांच्याशी बोललो तर त्यांनी हे मान्य केलं आहे <clears throat> की आम्ही रेकॉर्डवरती ह्या चर्चचं नाव घ्यायला तयार आहोत की हे चर्च जे आहे ते पजेशनमध्ये आहेत. म्हणजे आज त्यांनी मान्य केलं आहे की आम्ही तिथे त्या पजेशनमध्ये आहोत. तर आता पुढची जी न्यायालयीन जी प्रक्रिया आहे <clears throat> न्याय मागण्यासंदर्भात किंवा कसं आहे की ह्याच्यामध्ये जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थाकडे आता आम्ही न्याय मागणार आहोत की जर महानगरपालिका जर म्हणते की पजेशन आमच्याकडे आहे आणि त्याच्यावरती अधिकार आमचा आहे तर या विकासकाने आणि या संस्थेने आम्हाला त्या ठिकाणी जे रिडेव्हलपमेंट होणार आहे त्याच्यामध्ये चर्चच द्यावं, ही आमची भूमिका असणार आहे. त्यानंतर एक गोष्ट आज आम्हाला या ठिकाणी समजली नव्याने की जुनी जी कुठली संस्था होती जुने जे काही साऊथ इंडियन असोसिएशन नावाची जी संस्था किंवा जे चर्च होतं त्या लोकांनी या ठिकाणी बिल्डरबरोबर साटलोटं करून त्या ठिकाणी चर्च न बांधता तिथे फक्त one B H K two B H केचे फ्लॅट बांधून त्या लोकांना देणार आहेत. हे अशा पद्धतीचं षडयंत्र सगळं चाललं होतं आणि हे आज आमच्या लक्षात आलं. त्यामुळे आता इथून पुढे जे आमचं जे आंदोलन आहे ते आंदोलन तीव्र होणार आहे. हे या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. त्या वेळेमध्ये जर त्यांनी या गोष्टी पूर्ण नाही केल्या तर रिपब्लिकन पक्षाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेबांचा जो आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करू, एवढं नक्की या ठिकाणी सांगतो.
गेल्या काही दिवसापूर्वी ते पाणी लाईट काढलं कापण्यासाठी बी एम सीचे अधिकारी गेले होते, तर काय सांगणार, आता परत जाणार का?
नाही नाही त्यांनी ते थांबवलं आहे, तुर्तास त्यांनी ते आता थांबवलं आहे आणि त्यांनी आपल्याला वेळही दिलेला आहे. त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी हे केलेली आहे आणि अधिकारी म्हटलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मदत हवी आहे त्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी मदत करू. तर आम्ही तेच म्हटलं की कोर्टामध्ये किंवा इथे जाताना तुम्हाला बिल्डेरिया जो झालेला आहे तो बिल्डेरिया घेऊन तिथे जाऊ नका, एक सहानुभूतीपूर्वक तुम्ही चर्चा लोकांकडे लक्ष द्या आणि त्यांना तुम्ही मदत करा, हे त्यांनी आश्वासन दिले, त्यांनी मान्य केलं.
सर, क्या कहेंगे, किस तरह ये आज थोड़ी बहुत राहत मिली है और आगे आंदोलन जारी रहेगा? क्या
आज हम आज rpi का सबका हम धन्यवाद करते हैं कि उन्होंने आज हमारा साथ दिया है और म्युनिसिपल म्युनिसिपल के जो हेड है उनके सब बात हुआ है, उन्होंने आश्वासन दिया है कि हम चर्च के बारे में उचित निर्णय लेंगे और हम उस निर्णय का इंतज़ार करेंगे.
rpi का जो साथ मिला आप लोगों को?
लोग कितने खुश हैं इस निर्णय के बाद?
लोग खुश हैं, लेकिन लड़ाई हमारी जारी है, हमको आखिरी वक्त तक लड़ना है और हम rpi के साथ है और rpi हमारे साथ है. Thank you.
अभी तो ली अंगड़ाई है, आगे और लड़ाई है,
अभी तो ली अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अभी तो ली अंगड़ाई है.